गीता अध्याय सतरावा श्लोक पंधरावा. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. अनुद्वेगकरं नुवर आघात अनुस्वाराचा औ, वाक्यम अनुस्वाराचा म, वाक्यम यचा उच्चार पूर्ण ऐकू येऊ दे, सत्यम सवर आघात अनुस्वाराचा म, प्रियहितै तवरच्या अनुस्वाराचा य, च यत शेवटचा त अर्धा आहे. अनुद्वेगकरं वाक्यम सत्यम प्रियहितै च यत स्वाध्यायाभ्यसनै चैव. स्वा पूर्ण म्हणायचा, ध्या पण पूर्ण म्हणायचा, या पण पूर्ण म्हणायचा. पुढे जोडाक्षर आहेत पण कुठलंही अक्षर जोडायचं नाही, कारण आकार आहे, आकार असला की आघात येत नाही. स्वाध्यायाभ्यसनै अनुस्वाराचा य, चैव वाङ्मयन अनुस्वाराचा न, तप उच्यते. उवर आघात घ्यायचा, उ बरोबर च म्हणायचा आणि यचा पूर्ण उच्चार करायचा. उच्यते. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत्. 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 स्वाध्यायाभ्यसनै चैव वाङ्मयं तप उच्यते. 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 अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत्. स्वाध्यायाभ्यसनै चैव वाङ्मयं तप उच्यते. संधीविग्रह. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत्. स्वाध्यायाभ्यसनं च एव वाङ्मयं तपः उच्यते. अनुद्वेगकरम म्हणजे उद्वेग निर्माण न करणार. हा सामासिक शब्द आहे, त्याची फोड आहे न उद्वेगः अनुद्वेगः, न तत्पुरुष समास होतो. अनुद्वेगः करोति इति अनुद्वेगकरम उपपद तत्पुरुष समास होतो. वाक्यम म्हणजे बोलणं किंवा वाक्य, सत्यम म्हणजे सत्य, प्रियहितम म्हणजे प्रिय आणि हितकारक. प्रियहितम हा सामासिक शब्द आहे. प्रियम च हितम च प्रियहितम इतरेतर द्वंद्व समास होतो. च म्हणजे आणि, यत म्हणजे जे, स्वाध्यायाभ्यसनम म्हणजे स्वाध्याय आणि अभ्यास. स्वाध्याय या शब्दाचा अर्थ होतो स्वतःच अभ्यास करणे आणि अभ्यास म्हणजे जे आपल्याला येत नाही ते प्रयत्न करून प्राप्त करून घेणे याला अभ्यास म्हणायचा. स्वतःच स्वतः केलेला अभ्यास आणि जप ध्यान इत्यादी वेदशास्त्रांचं पठण हा सगळा अर्थ स्वाध्यायाभ्यसनम मध्ये येतो. स्वाध्यायाभ्यसनम हा सामासिक शब्द आहे. स्वाध्यायस्य अभ्यासनम षष्ठी तत्पुरुष समास होतो. च म्हणजे आणि, एव म्हणजे च, वाङ्मयम म्हणजे वाणीचं किंवा वाचे संबंधीचे, तपहा म्हणजे तप, उच्यते म्हणजे म्हटले जाते किंवा सांगितले जाते. अन्वय अनुद्वेगकरम प्रियहितम च सत्यम यत् वाक्यम च स्वाध्यायाभ्यसनम एव वाङ्मयं तपः उच्यते. उद्वेग निर्माण न करणारं, प्रिय आणि हितकारक, त्याचप्रमाणे सर्वार्थाने सत्य भाषण, तसेच वेदशास्त्राचे पठण, परमेश्वराच्या नामाच्या जपाचा अभ्यास हे वाणीचे तप किंवा वाचे संबंधीचे तप असं सांगितलं गेलेलं आहे. आपल्या वाणीमध्ये प्रचंड ताकद आहे. एखादा गोड शब्द बोलला तर समोरची व्यक्ती आपलीशी होऊन जाते, पण चुकून जरी एखादा शब्द वेडावाकडा समोरच्याबद्दल गेला तर ती व्यक्ती कायमचं शत्रुत्व धरून बसते. त्यामुळे वाणीचा वापर माणसाने अत्यंत प्रमाणात आणि काळजीपूर्वक केला पाहिजे.
कुठल्याही गोष्टीचा अभ्यास जेव्हा सातत्याने आपण बारा वर्ष करतो तेव्हा तप होतं. वाणी म्हणजे बोलण्याचं सुद्धा तप आहे. न बोलणं हे सुद्धा बारा वर्ष केलं की मौनाचं तप होतं. पण वाणी अत्यंत सांभाळून बोलली तर त्या वाणीच्या तपाचं इथे वैशिष्ट्य भगवंतांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. पहिलं सांगितलं, बोलताना दुसऱ्याला उद्वेग होणार नाही अशा प्रकारचं वाक्य बोलावं. जरी ती व्यक्ती वाईट असली तरी तिला लगेच त्याचे दुर्गुण दाखवून देऊन दुखवायची आवश्यकता नाही. अशा वेळेस खरं तर गप्प राहावं किंवा बोलूच नाहीये. पण आपण काय करतो, उलट दुसऱ्याला त्याचे दुर्गुण पुन्हा पुन्हा दाखवून देतो आणि मग ते दुर्गुणच वाढीला लागतात. म्हणून उद्वेग होईल असं न बोलणं हे वैशिष्ट्य वाणीच्या तपातलं पहिलं वैशिष्ट्य भगवंतांनी सांगितलेलं आहे. सत्यम, खरं पण बोलायचं बरं का, उद्वेग होऊ नये म्हणून खोटं खोटं गोडगोड उगाचच त्याला संतुष्ट करणारं असं बोलायचं नाही, सत्य पण बोलायचं. आता सत्याची व्याख्या महाभारतामध्ये अशी दिलेली आहे की ज्यामध्ये प्राणीमात्राचं अत्यंतिक कल्याण असतं त्याला सत्य म्हणायचं. यद्भूतहितम अत्यंतम एतत् सत्यम मतम मम अशी महाभारतामध्ये सत्याची व्याख्या केलेली आहे. जे सर्व भूतमात्रांच्या हिताचं असतं ते सत्य होय. आणि आपल्या वाणीमध्ये अशा प्रकारचं सत्य बोलायचं आहे. पुढे भगवंत म्हणतात प्रियहितम, समोरच्याला प्रिय पण वाटलं पाहिजे पण त्याचं हितही त्याच्यात झालं पाहिजे. सत्य पण बोलायचंय, प्रिय पण वाटलं पाहिजे, दुसऱ्याला दुखावलंही गेलं नाही पाहिजे. बापरे, किती प्रकार अडायचेत आपल्याला आपल्या बोलण्यामध्ये. आणि हिताचंही असलं पाहिजे. एखादा खरंच मूर्ख असला तरी सुद्धा काय मूर्ख आहेस म्हणून त्याला हिणवायचं नाही, उलट त्याला सांगायचं थोडा अभ्यास करायला पाहिजे, अजून शहाणं व्हायला पाहिजे. असं हिताचं पण बोलायचं पण खोटं पण बोलायचं नाही. अशा प्रकारचं पहिलं सांगितलं उद्वेग येणार नाही असं वाक्य बोलावं. जे बोलू ते सत्यही असलं पाहिजे, जे बोलणार ते प्रियही वाटलं पाहिजे. प्रिय असेल पण हिताचं नसेल असंही बोलायचं नाही. प्रिय पण वाटलं पाहिजे आणि त्या व्यक्तीच्या हिताचंही असलं पाहिजे. या चार वैशिष्ट्यांनी युक्त अशी वाणी बोलायची, म्हणजे कमीत कमी बोललं पाहिजे हे जास्त खरं. कारण हे सगळं विचारपूर्वक बोलायचं म्हणजे अगदी जपून सावधपणे प्रत्येकाशी बोलायला पाहिजे. आणि आपल्याला तर इतकं बोलायला आवडतं, मग अशा वेळेस आपलं वाणीचं तप कसं होणार? म्हणून मग पुढचा एक पर्याय दिला भगवंतांनी, स्वाध्याय आणि अभ्यास, वेदाध्ययन करणं, ग्रंथांचा अभ्यास करणं, स्वतःच स्वतःतले दुर्गुण शोधणं, हे सगळं स्वाध्याय ह्या शब्दांनी आपल्याला इथे दिसतं. आणि अभ्यास म्हणजे जे आपल्याला अवगत नाही, जे आपल्याला येत नाही, ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करून अवगत करून घेणं, याला अभ्यास असं म्हटलेलं आहे. वेदांचा सुद्धा अभ्यास करावा लागतो तो ह्याचसाठी की वेदांचे शब्द अत्यंत कठीण आहेत, ते तुम्हाला सहज म्हणता येत नाहीत, त्यामुळे अभ्यास करावा लागतो. वेदाभ्यास सुद्धा बारा वर्ष करतो तेव्हा थोडासा येतो. त्यामुळे स्वाध्याय म्हणजे ग्रंथांचा अभ्यास, संतांच्या शिकवणीचा अभ्यास, स्वतःमधल्या गुणदोषांचा अभ्यास, हे सगळं स्वाध्याय ह्या एका शब्दामध्ये आलं. आणि आता आपल्याला कळलं आपल्यामध्ये काय काय दुर्गुण आहेत, की आपण फार टोचून बोलतो दुसऱ्याला, आपण दुसऱ्याच्या हिताचं असलं तरी ते त्याला लागेल अशा शब्दात बोलतो. नाही, आपल्याला असं बोलायचं नाहीये. हे स्वाध्यायाने आधी समजून घ्यायचं आणि मग कसं बरं ह्याच्याशी बोलल्यामुळे हा आपला होऊन जाईल, त्याच्या हिताचं तर बोलायचंय, सत्यही बोलायचंय, पण त्याला उद्वेग नाही उत्पन्न व्हायला पाहिजे, असं कसं बोलता येईल ह्याचा अभ्यास करायचा. म्हणजे स्वाध्याय आणि अभ्यास ह्यामुळे तुम्हाला अनुद्वेगकरं वाक्यम सत्यम प्रियहितम करता येतं. हे सर्व वाणीचं तप किंवा वाङ्मयीन तप, आपण जे काही लिहिलेलं असतं ती सुद्धा एक प्रकारची वाणीच असते, फक्त ती बोधचिन्हांनी लिहिलेली असते. आणि आपण जे बोलतो ते लिहित नाही, पण तेही एक प्रकारची वाणीच असते. त्यामुळे वाङ्मयीन तप म्हणजेच वाणीचं तप किंवा वाणीचा उपयोग अशा प्रकारे करायचा की त्याच्यातून तप घडेल, असं हे वाङ्मयीन तप ह्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. आता बोलायचं कसं हे आपल्याला कळलं. एकदा कळल्यानंतर हा सर्व भाग आपल्या बोलण्यामध्ये उतरवायचा आणि समाजामध्ये मिसळून समाजाच्या हिताचं भल्याचं आपण आपल्या वाणीतून त्यांच्यापर्यंत पोचवायचं. हे किती काळ करायचं? कमीत कमी बारा वर्ष आणि जास्तीत जास्त आयुष्यभर, तर ते वाङ्मयीन तप होतं. गीता शिकणं आणि शिकवणं हे एक प्रकारचं वाङ्मयीन तप आहे. कमीत कमी बारा वर्ष गीतेचा अभ्यास केल्याशिवाय गीतेतील तत्वज्ञान आचरणात येत नाही. खरं तर आयुष्यभर याचा अभ्यास करत राहायचा. आत्तापर्यंत इतकी वर्ष झाली, कधीही गीतेचा कंटाळा आला नाही. उलट दिवसेंदिवस त्यातले अजून बारकावे, भगवंताचं बोलणं किती हिताचं आहे आणि कसं ते आपल्याला आत्मसात करायला हवंय, अजून कितीतरी मोठा पल्ला गाठायचा आहे याची जाणीव पुन्हा पुन्हा होते. गीता हे भगवंताची वाक्य आहेत. अर्जुनाला किती प्रेमाने, किती प्रकारे भगवंतांनी समजावून सांगितलेलं आहे. भगवंताला काय एका वाक्यात सांगता आलं असतं, मी म्हणतो म्हणून तू युद्ध कर, पण तसं केलेलं नाही. अर्जुनाच्या मनातल्या सगळ्या शंका दूर होईपर्यंत अर्जुनाने विचारलेल्या उलट्या सुलट्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं भगवंतांनी शांतपणे दिलेली आहेत. गीता हेच मुळी वाङ्मयीन तपाचं एक सुंदर उदाहरण आहे. समोरच्याला त्याच्या हिताची गोष्ट चांगल्या शब्दामध्ये न टोचतील अशा प्रकारे सांगता येते आणि त्याचं मतपरिवर्तन करता येतं, हे गीतेनी आपल्याला सुंदररित्या दाखवून दिलेलं आहे. अशा प्रकारचं वाणीचं तप आपल्या सगळ्यांकडनं घडू दे अशी भगवंताकडे प्रार्थना करूया. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनै चैव वाङ्मयं तप उच्यते. हरि ओम तत्सत्.